देगलूर बिलोली मतदार संघाचे अपक्ष उमेदवार मधुजी गिरगावकर यांची जाहीर पत्रकार परिषद.
नवीन चेहऱ्यांनी, नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदलही जात नाही, तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिली जाते. आणि हे आजी आणि माजी आहेत, आमदार पुत्र आहेत, खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या मतदारसंघाला कोसो दूर ठेवलेले आहे. आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर बारा दहा ते बारा वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो, म्हणजे पंचवीस ते तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्याला सुद्धा काम मिळालं पाहिजे ही एक भूमिका असते. त्या कालावधीमध्ये त्यांना जर ते यथोचित काम नाही मिळालं तर त्यांची शारीरिक ऊर्जा जी आहे ते कसं करणार? तर त्यांची शारीरिक ऊर्जा ते नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात, तंबाखू खातात, गुटखा खातात, मग दारू पितात, मग व्यसनाधीनता लागते, त्याच्यातून नैराश्य येते. आणि एकदा प प पस्तीशी गाठली किंवा चाळीशी गाठली तर त्याच्यातून नाविन्य पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडे कुठलं काहीच नसते, उरलेलं आयुष्य हे अंतिम टप्प्याकडे वळून घेतलेले असते. मग या कालावधीमध्ये पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग या आजी आणि माजी आमदारांनी केलेले नाही. तर मला यातून काय म्हणायचं आहे की एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे, एक पिढी या विकासापासून वंचित राहिलेली आहे. एवढं महान चुकीचं काम त्या आजी माजी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवारी देते, म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी वेठीस धरले जात आहे. बुद्धिबळाच्या डावामध्ये जसं चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून विकास कामापासून वंचित ठेवले जात आहे. तर या चेकमेटमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे. आणि मला या हा जो विचार आहे, मी मागील दोन वर्षापासून विकासाचा मुद्दा मी येडूरपासून कुनमुंद्यापर्यंत पूर्ण मी दोन ते तीन वेळेस प्रचार केलेला आहे.